स्वागत आहे मी तुमचे Marathi One Man Show. बघा, आमच्या इकडे पुण्यामध्ये अ, पुणे महानगर पालिकेतर्फे साफसफाई अभियान चालू आहे. बघा, तुम्ही बघत असाल आता हे हे मिरवणूक आलेले आहे. हो दादा आहेत, जय हो. आज साफसफाई अभियान आमच्या इकडे सुरू झालेलं आहे पुणे महानगरपालिकेतर्फे. स्वागतम सुस्वागतम मित्रांनो. सहकारनगर क्षेत्रीय कार्यालयामधनं बघा शाळेचे मुलाचे अभियान आहेत. बघा, बघत असाल तुम्ही. हो, स्वागतम सुस्वागतम. Marathi One Man Show चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचे. हो मित्र, बघा, तुम्ही बघत असाल, हो, साफसफाई अभियान अ, केलेलं आहे. Welcome welcome. हो, वाजत गाजत अ, जनजागृती करत आहे साफसफाई अभियान. हो, पुणे महानगरपालिका अ, सहकारनगर क्षेत्रीय कार्यालय. बघा, आमचे दादा आहेत आणि अ, बघा, हे साफसफाई अभियान सुरू झालेलं आहे. हो, आमचे दादा आहेत. हो, हे ओळखतात की मला? हा, हो, हे सगळे आमचे मा- पुणे महानगर क्षेत्रीय कार्यालय, सहकारनगर क्षेत्रीय कार्यालयामधले कर्मचारी आहेत. अ, साफसफाई अभियान आमचे कार्यकर्ते आहेत बघा. हो,
स्वच्छ पुणे,
स्वच्छ पुणे, स्वच्छ पुणे, सुंदर पुणे, पुणे सुंदर पुणे.
स्वच्छ पुणे, पुणे बनेगा, पुणे बनेगा, पुणे बनेगा. स्वच्छ पुणे, स्वच्छ पुणे, स्वच्छ पुणे, स्वच्छ पुणे, पुणे बनेगा, पुणे बनेगा, पुणे बनेगा. बहुत बढ़िया.
हो, अ, साफसफाई जनजागृती अ, सुरू झालेली आहे. बघा, आमचे वेद- अ, शाळेतले विद्यार्थी पण, आमचे शेटजी पण आहेत. हा, बघा, आमचे कार्यकर्ते सगळे आहेत इकडे. बघा, स्वच्छ पुणे सुंदर पुणेचं असे घोषणा देत आहेत आमचे अ, शालेय विद्यार्थी. बघा मित्रांनो, हो, बोला, स्वच्छ पुणे सुंदर पुणे. बघा, जनजागृतीचं हे करत आहे आपले शा शालेय अ, सगळे विद्यार्थी आहेत मित्रांनो. हो, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलवर. बघा मित्र, हो, झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा. बोर्ड वर करा, बोर्ड वर करा. हा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे. स्वच्छ पुणे सुंदर पुणे. बघा बघा, हम हमका यही सपना. हो, बघा मित्रांनो, बघा, स्वच्छ पुणे सुंदर पुणे समृद्ध पुणे. हलवू नको, हलवू नको. हा यूट्यूबर आहे. हा, हलवू नको, हलवू नको. हा बघा, स्वच्छ पुणे सुंदर पुणे. हो हो, बळीचा राजा हेच. हो, स्वच्छ पुणे पाहिजे. नीट धरा, नीट धरा. हा हा का?
काय पाहिजे?
हो दादा, हो का? हो, स्वच्छ पुणे सुंदर पुणे. हो, स्वच्छ पुणे सुंदर पुणे. हो ताई बघा, सगळे सगळे कामगार आहेत बघा मित्रांनो. स्वागतम सुस्वागतम. हो, welcome welcome welcome. हो, स्वच्छ पुणे सुंदर पुणे, झाडे लावा झाडे जगवा. हो, पुण्याचे स्वच्छ स्वच्छतेचा विषय. हो, साफसफाई कामगार बघा बघा आमचे अं, ताई बघा कसे करत आहेत बघा मित्रांनो. स्वागतम सुस्वागतम. हो, Marathi One Man Show चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. हो हो, हे असो बघा, हे सगळे आमचे क्षेत्रीय कार्यालयामधले पुण्यामधले का कार्यकर्ते आहेत मित्र. पाहत असाल तुम्ही स्वच्छ पुणे साफसफाई अभियान, स्वच्छ पुणे सुंदर पुणे. हो बघा, हे स्वच्छ अभियानचं आहे. हो, आमचं पुणे किती स्वच्छ असं असं आपलं पण आपल्या शहरामध्ये असं स्वच्छ स्वच्छता अभिमान आहे खरा अ, अभियान रूपा मित्र. स्वच्छ पुणे सुंदर पुणे, स्वागतम सुस्वागतम. हो, welcome मित्र. Marathi One Man Show चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे मित्र. हो, स्वच्छ पुणे सुंदर पुणे. हो हो का, कसं लिहिलेलं आहे पाठीवर, स्वच्छ पुणे सुंदर पुणे. हो, स्वच्छ पुणे सुंदर पुणे. हो, हे आमच्या एरियातले क्षेत्रीय क्षेत्रीय कार्यालयामधले सगळे साफसफाई अ, कामगार आहेत मित्र. स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलवर. हो, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, अ, स्वागतम सुस्वागतम. Marathi One Man Show चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. बघा, आमचे सगळे साफसफाई कामगार आहेत. हो, आमच्या मावशी आहेत, ताई आहेत, त्या रोज सकाळी साफसफाई करत असतात, आपलं शहर स्वच्छ ठेवत असतात. आपलं पण कर्तव्य आहे की आपण कचरा करू नये, आपण पण आपलं शहर स्वच्छता ठेवा मित्रांनो. हो, कचरा करू नका. तुम्ही जर कचरा केला तर आमच्या ताईंना एवढा त्रास होतो, एवढं हे काम करत असतात. तर बघा ताई, अ, अ, बघा आमच्या ताई अ, आपल्या श- पुणे शहर रोज साफ करत असतात. हो, स्वागतम सुस्वागतम. हो
स्वच्छ पुणे सुंदर पुणे.
हो, ताई म्हणतात स्वच्छ पुणे सुंदर पुणे. आपलं घर पण स्वच्छ ठेवा, आपल्या घरापासून सुरुवात करा. हो, आपलं घर स्वच्छ, आपलं शहर स्वच्छ. हो दादा नमस्ते. हो, स्वच्छ पुणे सुंदर पुणे, स्वागतम. हो, चला मित्रांनो. हो, ब्लॉग आवडला असेल तर नक्की ब्लॉगला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, tata, see you.